नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुक्यातील पारुंडी येथील गोशाळेचे शेड वाऱ्यामुळे उडाले. पैठण तालुक्यातील कारंडे या गावांमधील पारसनाथ गोशाळा पारुंडी येथे वादळ वाऱ्याने एकशे पन्नास गुणिले छत्तीस फूट शेड उडून गेले आहे. दुपारी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. बघता बघता वाऱ्याने जोर धरला आणि गोशाळेचे पत्राचा शेडे होत्याचे नव्हते झाले आणि आज या नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी गोमातेला शेड करणे गरजेचे आहे. पारसनाथ गोशाळेत जवळपास दीडशे गोवंश आहे. त्यांचा ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण होण्यासाठी गोशाळेत शेड केले होते. आज या मुक्या प्राण्यांवर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. येणाऱ्या पावसाळ्यात त्यांचा निवाऱ्याची व्यवस्था कशी करावी हा मोठा प्रश्न पारसनाथ गोशाळा चालक गोसेवक परमेश्वर नलावडे यांचा समोर उभा ठाकला आहे. या नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी शासनाकडून व समाजातील गोप्रेमी मंडळीने आपल्या पारसनाथ गोशाळेतील वृद्ध, अपंग, आजारी गोवंशाचा निवारा करण्यासाठी वस्तुरूपात मदत करावी अशी विनंती करण्यात येते, जेणेकरून गोमातेला निवारा तातडीने करता येईल. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी नैसर्गिक वादळाने या ठिकाणी मोठं संकट पारसनाथ गोशाळेवर येऊन ठेपलं आहे. आपण बघतो दीडशेच्या वरती गोमाता या ठिकाणी आहे आणि वादळ आल्यामुळं छत्तीस बाय शंभर फुटाचा जो शेड आहे ते पूर्ण उडून गेला आणि गोमातेचा निवारा क्षणात हिरून गेला. आणि बघता बघता वाऱ्याचा जोर जास्त जोरात असल्यामुळे या ठिकाणी फक्त खंबे उभे, पत्रे पूर्ण उडून गेले. आपण बघतो या ठिकाणी जसे या अँगलवरील पूर्ण पत्रे उडाले आणि ते उडालेले पत्र फार दूरवर गेले. आपण अँगलचं नुकसान झालं. आत्ता गोशाळेसमोर मोठं या ठिकाणी संकट आहे की पावसापासून उन्हापासून रक्षण करण्यासाठी निवारा. आज अकरा मे दोन हजार पंचवीस रविवार दुपारचे साधारण तीन वाजले होते. तीन वाजल्याच्या दरम्यान मंद पावसाचं सुरुवात झाली आणि पावसाबरोबर थोडासा वारा सुरू झाला आणि त्या मंद वाऱ्याचं रूप रूपांतरात चक्रीवादळात झालं आणि या चक्रीवादळामुळे पारुंडी आपल्या पारसनाथ गोशाळेतील जो दीडशे बाय छत्तीसचा जो पत्र्याचा शेड होता, पूर्ण शेड या वाऱ्याच्या याच्यामुळे नैसर्गिक संकटामुळे ते पूर्ण शेड उ उडून गेलं आणि पत्रे आणि अँगल खाली पडून गेले आणि पत्रे फार हवेत दूर गेल्यामुळं या गोमातेसाठी जो शेड केला होता तो शेड सगळा या ठिकाणी वाऱ्यामुळं नुकसान झालं आणि आज बघता बघता त्या शेडचा पूर्ण ढाचा या ठिकाणी खराब झाला आणि आता गोमातेसाठी निवारा या ठिकाणी नाही. तर माझी या माध्यमातून विनंती करतो की आपल्याला या पारसनाथ गोशाळेतील दीडशे गोवंशासाठी निवारा करणे, त्यासाठी आपण गोमातेला निवाऱ्यासाठी वस्तू स्वरूपात मदत करावी अशी आपणा विनंती करतो. पत्र्याच्या आणि अँगलची आपण तातडीने मदत पाठवावी अशी आपणाचरणी विनंती.